जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो नमस्ते. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत अ, दहिवडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बावधनकरांच्या अनबान शान असणारा अ, हिंद केसरी लक्षासुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. तर दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आज अ, वडगावचा हरण्या म्हणून दुसरा खोंडे.
हरण्या म्हणून अ, जो बैल आहे तो पाळणार आहे. अ, चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले दहिवडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, अर्जुन सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
चांगलं नियोजन आहे दादा.
आता लगेच अं, दोन दिवसाची गॅपने परवा दिवशी बारामतीला पळायला गेले लगेच. त्याला गॅप अजिबात चालत नाही.
गॅप चालतोय, गॅप चालतोय, नसला तरी चालतोय, त्याला काय गॅप मध्ये रोज म्हणलं तरी सवय त्याला.
बर, रोज म्हणले तरी. काय म्हणता, काय कसं काय आज कोणाला घेऊन आलाय?
काय नाही का चिक्या आणि चेंडू आहे.
चिका आणि चेंडू. चिकायचं कसं काय नियोजन आहे?
चिक्याचं आज शेटनं नियोजन केलं.
शेटने केलं. आणि चेंडूचं चांगलं नियोजन.
चेंडूचं आहे चांगलं नियोजन.
आटील ड्रायव्हर नमस्ते.
मुरुमचा वीर आहे, मुरुमचा
नमस्ते.
आज की मुरुमचा कुणाबरोबर वीर आहे.
वीर आहे, वीर आहे. चेंडू चेंडू आणि मुरुमचा वीर आहे.
म्हणजे चांगला पायरा केलाय तुम्ही राव, नियोजन चांगलं केलंय. आणि चिक्याला तर काय टॉपमधलाच आहे का नवीन आहे का जुना आहे पायरा?
नाही, म्हणजे जुनाच आहे, चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. बरं, आटील ड्रायव्हर काय म्हणता, परत त्याच फाटी मैदान आहे, तुम्हाला अनुभव आहे पहिला ह्या फाटीचा.
निवांत. हो, बरोबर आहे. ते आलो
लवकर आला सकाळी.
लवकर आलो म्हणलं पहिल्याच दुसरं तिसरं गाडी पळवा म्हणलं.
मैदान जवळ आहे आज.
बरं बरं. आणि अं, किती दिवसाच्या फरकाने काढलाय चिक्याला?
चिक्याला आता परवा बिनजोडला पळला एक फेरा.
चिक्या परवाच पळवला होता, मग त्याच्या आधी दहा दिवस गॅप होती.
दहा दिवस. काल अं, परवा पळावला का बिनजोडला?
हा, बिनजोडला पळवला होता.
बराच आराम दिला तुम्ही मला.
हा, सोमेश्वरचं मैदान झालं होतं, त्याच्यानंतर काल बिनजोडला परवा पळवला होता एक फेरा.
बरं. हां हां, त्यानंतर आता
फेरा मारायचा होता, मग बिनजोडला पळवला होता, एक शरद झाली आणि आज परत.
हं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आपलं नाव दादा, गाव कुठलं?
पांडुरंग माने, बोसे. बोसे.
बोसे. बरं, आज कोणाला घेऊन आला दादा?
नखरेला.
नखऱ्या. काय कसं नियोजन आहे नखऱ्याचं?
नियोजन केलं ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर तोंड तोंडले.
होय. बरं, कुठल्या खांदी दादा नखऱ्या?
उजवी.
उजवी नाही. बरं, अंदाज गट काय, कुठल्या गटात पळेल अंदाज?
निघणार की. आता ते तेच माहिती आहे त्यांनी.
त्यांनीच नियोजन केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. खोपोली मुंबईचा मंत्री आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे आज दादा?
नियोजन केलं आमच्या पोरीने.
बरं बरं. ताई नमस्ते.
नमस्कार.
नाव काय तुझं ताई?
माझं पूजा जाधव.
बरं बरं. कसं काय या क्षेत्राकडे वळाली, इतक्या लवकर मैदानात आली सांग.
अ, लहानपणापासूनच सवय आहे या क्षेत्रात यायची.
बरं
आता सुट्ट्या आहेत म्हणून जास्त येतो मैदानामध्ये.
बरं बरं. आता कुठून आला तुम्ही इथनं?
आता मुंबईवरून.
मुंबईवरून कधी निघाला होता?
आम्ही स- पाच वाजता निघालेलो.
तर तुझ्या बाबांनी ह्यांनी सांगितलं की तुलाच प्रश्न विचारा, का बरं तू नियोजन करते का?
हा.
बरं, आज कुणाबरोबर नियोजन आहे याचं?
पवन बरोबर.
पवन कुठला?
दहिवडीमधलाच आहे.
बरं बरं. कसं काय नियोजन केलं, म्हणजे स्वतःहून तू नियोजन कसं काय केलं?
आता त्यांची पण इच्छा होती पळायची, मग बोललो ह्या मैदानात पळून टाकू आता.
हां, बरं बरं. आणि ताई तू कितवीला आहेस?
मी आता अकरावीला आहे.
अकरावीला. शाळा करून हा सगळ्यांना. बरं, काय शाळेत कॉलेजला गेल्यानंतर चर्चा होती घ्यायची, काय म्हणतात?
होते ना.
आता बैलगाड्यावाली आली, सगळी तेच बोलतात.
बरं बरं बरं. काय पुढं अभ्यास करून पुढं शिकून काय इच्छा आहे तुला, काय व्हायचं आहे, एम काय तुझं?
अजून काय तसं ठरवलं नाही.
ठरवलं नाही. बरं, आणि कुणाच्या नावाने पळते ही गाडी?
जान्हवी प्रमोद जाधव, रुद्र प्रमोद जाधव, कुलस्वामी ग्रुप, पंचेचाळीस पन्नास.
हां, पंचेचाळीस पन्नास. बरं चल ताई, तुला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे यांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात आला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज काय कसं नियोजन आहे सुंदरचं?
चांगलं आहे नियोजन.
बरं, आणि अजून दुसरी कुठला आणलाय बैल?
हे काय आहे नवीन बैल देवा.
काय नाव आहे त्याचं? देवा. कोण?
नाही आता जो सायदा ते
सायदाती आहे का? बरं बरं, कसं नियोजन आहे आज दोघांचं?
चांगलं आहे त्यांचं दोघांचं.
चांगलंच नियोजन आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चंद्रपुरीचा सोन्या पण आलाय मैदानामध्ये. दादा कसं नियोजन आहे आज सोन्याचं?
सोन्या पण ह्याच्या चिंगळीच्या बैला बरोबर आहे, रोमन बरोबर.
पिंगळीच्या बरोबर. बरं, रोमन बरोबर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते दादा, नाव काय आपलं?
विठ्ठल.
विठ्ठल. आणि बैलाचं पण विठ्ठल नाव ना?
विठ्ठल
बरं बरं, कसं आहे आज विठ्ठलचं नियोजन दादा?
आहे नाशिकचा बैल.
नाशिकचं नियोजन केलंय का? किती दिवसांना काढला विठ्ठलला गॅप नाही?
एक दहा दिवसाच्या घेतो.
दहा दिवस. इथून मा मागच्या कुठल्या मैदानात पळाला होता?
ह्याला निमसोड.
निमसोडला पळाला होता. बरं, त्यानंतर आज पाच सहा दिवसाचं आहे का?
हा, दहा दिवस पाच सात दिवसाचा असेल गॅप. हा हा चालेल.
बरं बरं, चांगलं नियोजन केलंय म्हणायचं आज. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. नो खडकवासलाकरांचा गुरु पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज अ, संग्राम आहे वडवाडी बोरचा.
वडवाडी बोरचं म्हणजे जवळचंच नियोजन केलंय.
हो.
बरं, बाकी किती वाजता निघाला होता?
स साडेतीनला.
बरं, किती दिवसाच्या गॅपने काढलाय गुरुला?
तो आठ दिवसाच्या.
आठ दिवसाच्या फरकाने. कसं काय पाऊस कसं काय वरती?
आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, मुंबईचा बगीरा पण आलाय. दादा कसं आहे नियोजन आज?
आज माऊली संघ आहे
कुठला?
गिरवीचा.
गिरवीच्या माऊलीबरोबर पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नमस्ते दादा, नाव काय आहे? लाडक्या. लाडक्याचं कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर दिसेल पळताना लाडक्या? हां, घरचा साथ. दुसरा कुठला बैल दादा? सत्या. आणि गाव कुठलं तुमचं दादा? लिंबा गणेश. कुठं आलंय? बीड तालुका. कधी निघाला होता बीडवरनं? रात्री. किती किलोमीटर पडलं?
हे दोनशे पंचवीस किलोमीटर.
दोनशे पंचवीस. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हिंद केसरी पिस्तूल सुद्धा आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
श्रवण रानवडे.
बरं, आज कसं काय नियोजन आहे पिस्तूलचं?
चांगलं नियोजन केलं.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
वादळ.
वा, चांगलं नियोजन केलं. मित्रांनो, हिंद केसरी पिस्तूल आणि वादळ एकत्र दिसणार आहे. नमस्ते, काय चाललंय दादा?
नमस्ते. काय नाही, निवांत. तुमच्याकडे नियोजन चांगलंच की वादळ बरं मारगावला राहिली होती की दोन नंबर केला होता.
बरं, कसं काय नियोजन आहे? बरं बरं, पण मो मोरगावला दोन नंबर केला होता मोरगावला.
हा,
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वडकीकरांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानात आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज गुरुन शिष्य पळणार आहे.
गुरुन शिष्य पण कुणाबरोबर दिसेल पळताना कॉकटेल? मित्रांनो, बिंदोरचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला आज एकत्र पळताना दिसणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मोहिल शेट पण भेटलेत. नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्ते. बकासूरला.
मित्रांनो, बकासूर सुद्धा आलाय, तुम्ही पाहू शकता.
नेहमीच गाडीला हार एक नंबर असतो, काय भानगड आहे?
नाही, हार घालायला लागतो गाडीला.
बरं बरं बरं. मित्रांनो, बक्के पण आलाय बघा. आज कसं काय नियोजन आहे दादा?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. नेहमीची जोडी पाळणार आहे का नवीन चेहरा आहे?
नाही, पळालेली जोडी.
पळालेली जोडी आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बकासूर सुद्धा मैदानात दाखल झालाय.